मनायको बिस्किटचं पाकिट, चिंचेची चटणी, चाट मसाला, का चिरलेला कांदा, चिरलेलं बारीक टमाटर, कोथिंबीर आणि बारीक शेव. आणि मनायको बिस्किट एका प्लेटमध्ये घ्यायचे. त्याच्यावर मग कान चिरलेला कांदा टाकायचा, बारीक चिरलेले टमॅटो, त्यानंतर कोथिंबीर टाकायची, त्याच्यावर बारीक शेव. ह्या शेवला नायलॉनची शेवसुद्धा म्हणतात. बारीक शेव, चिंचेची चटणी. आणि तुम्हाला आवडत असेल तर आपण इथं तिखट पाणी टाकलं तरी चालतं, पण लहान मुलं खातात आहेत म्हणून मी फक्त चिंचेची चटणीचा वापर केला आहे. चिंचेची चटणी आणि चाट मसाला टाकून आपण हे सर्व करू शकतो.